बहुचर्चित महापालिका निवडणुकीचा महासंग्राम सुरू झाला असून निवडणूक आयोगाकडून निवडणूकविषयी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. मुंबई वगळता राज्यातील सर्व महापालिकांच्या आगामी निवडणुकांसाठी आरक्षित जागांची संख्या निश्चित करून त्यांचे प्रभागनिहाय वाटप करण्याची प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाने सुरू केली आहे. वसई विरार महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडतीचे वेळापत्रक जाहीर झाल्याने आता एकोणतीस प्रभागात सर्वसाधारण, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, महिला की पुरुष, कसं असेल आरक्षण याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले असून इच्छुकांची धकधक वाढली असल्याचे चित्र दिसून लागले आहे. राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकानी यांनी दिलेल्या माहितीनुसार या आरक्षण सोडती संदर्भातील वेळापत्रक पुढीलप्रमाणे. दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी आरक्षण सोडत काढली जाणार आहे. अशा असतील महत्त्वाच्या तारखा. तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर आरक्षित जागांचा प्रस्ताव सादर करण्याचा कालावधी. आठ नोव्हेंबर आरक्षण सोडतीची जाहीर सूचना वर्तमानपत्रात प्रसिद्ध करणे. अकरा नोव्हेंबर आरक्षण सोडतीचा दिवस. सतरा नोव्हेंबर प्रारूप आरक्षण प्रसिद्धी. चोवीस नोव्हेंबर हरकती व सूचना दाखल करण्याची अंतिम तारीख. पंचवीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर हरकतींचा विचार व अंतिम आरक्षणाचा निर्णय. दोन डिसेंबर अंतिम आरक्षण शासन राज्यपत्रात प्रसिद्ध करणे. या प्रक्रियेनंतर राज्यातील महापालिका निवडणुकांसह वसई विरार महापालिका निवडणुकीची तयारी वेगाने सुरू होणार असून इच्छुकांची धगधग वाढली जाणार आहे. आता स्थानिक पातळीवर राजकीय हालचालींना गती मिळणार आहे, तर निवडणुकीचा महासंग्राम खऱ्या अर्थाने आता सुरू होणार आहे.